चला रे, चला चला, कोंबड्या सोडायच्यात मला. खात नाही, नुसते आवाज करतेत, नुसता आवाज चाललाय. त्यांनाच करा. या तिघांनी आहे ना त्याला फार मारू मारू घेतलंय. बघा ते जखम कशी करून टाकली पुरी, सगळी पट्टी काढून टाकली. मला ती पट्टी परत बांधावं लागेल. चला बाबाकडून एक चक्कर मारून येतो. बाबा खाली पाणी देऊ राहिलेत कपाशीला. ऐक नाही गौरे, यायचं खाली पाय मोकळा करायला. लगेच शिंगाण गेली काय?
किती वाजले?
साडेसात.
मग अजून हाय, पण आता ते हे व्हायना ना,
काय
मी गेलोच नाही तिकडे. मला वाटलं गेलीच नाही.
तिकडचं सगळं झालं का?
ते थोडं राहिलंय आता.
हा का योग चालू करून
हा पहा बरं.
तरी पण मस्त भिजलंय गाड्या, मस्त भिजलंय. आता फक्त इकडचं खालचं राहिलंय ते घेऊचंय. किती होईन अर्ध्या तासात तेवढं होईन तेवढं, मग बाकीचं हेच ओके मध्ये, काय टेन्शन नाही. झाली बहुत चालू ओके मध्ये. चला चला ना.
ते तेवढं पुढं हे ते शेत.
इथं इथं काऊन नाही दिलं?
हा हा इथं कुठं आता ते पाईपच ह्या इकडं
इथं त्या तिथलचे सगळे जॉईंट काढायचे, माग टाकलायचं. इथं येईन ना मग.
ते ते मग सगळं झालं होतं, पण ते पाईप हा हा ते तिकडे घ्यायचे.
आता तिकडं तोंड करावं लागेल ना पाईपच. तोंड कोणतं आहे? तोंड आहे का हे?
हा या हा, सोड ना सोड ना तू सोड ना.
उलटा उलटा फिरा उलटा. चला. हो इतका पाय जातोय.
हा, लय पाय हवाय दोनदा पडलो रे.
बाबा पडले दोनदा.
हा आणि किती वाजले आता बघ.
अजून काय अर्धा तास लाईट.
अजून अर्धा तास आज मग आणू का अजून एक पाईप
हा काय आला
इकडे घेऊ ना मग.
मग तिकडे घ्यायचंय ना आता, फिरवायचं ना तिकडे. थांबा ना, हे भरतंय ना, एवढं एवढंच राहिलं आता. बरं घरी चालले होते तुम्ही, किती भिजायचं राहिलं असतं.
आता चाललो होतं मी, म्हणलं आता लाईनच गेली, आता काय करू. इथून एवढी एक पनळी राहिली.
या इथून घ्यायची ती, या इथून तुम्ही जॉईंट का टाकला ना तिथून असं टाकायचा ना असा टाकायचा आडवा. अजून दहा मिनिटात जाईन ते दहा मिनिटात झालं पाहिजे इकडचं अख्खं भरून.
नाही नाही मग काय हे दहा मिनिटात हे घे अगोदर.
ते काय आहे, भरतंय ना, येतंय ना पाणी,
नाही नाही मग ते ते नाही आहे बरं.
येतंय ना पाणी.
मी हे एवढे दोन पाईप लावतो मग.
लावा पाईप लावा. अय गोल्या कुठं फिरतो रे? तुला आवाज दिला कळत नाही का? माणसाने आवाज दिलेला कळत नाही काय? भरलाय बघा त्याचे पाय आणि ते. माझी तर तशीच झाली आज.
हा काय तुला कळत नाही? तिकडं कुत्रे आलते भरमसाठ, तिकडं आवाज येतोय तरी पळतोय यो. ती बंटी बसली मस्त पैकी तिथं. लावायचं की इथं त्यो पाईप घ्या, त्यो त्यो द्या इकडं. तुम्ही थांबा ना दोन मिनिटं इथं, मी ते ट्रॅक्टर घेऊन येतो.
काय करू?
ती बांधून न्यायची का ढकलीत आणायची, कशी आणायची?
याच्यात जाईन का तिथे?
ट्रॉलीत नाही घ्यायची, बांधायची मग ओढीत न्यायचं.
हां,
काय करायचं मग?
जमन का तर?
ढकली तर थोड्या वेळाने आणू मग. चला उद्या इकडे द्यायचं का पाणी पाईपलाईन?
हा, हे इथून लावायचं आता थोड्या वेळाने लावून पाईप नंतर इथून असे देतो इकडं लावून काही तिकडं, आणि मग हे आणि ते लगेच झालं.
हां हां हो ओके.
आणि त्या तिकडे सोशनी काही देऊ तिथून.
तिकडं हां देऊ बरोबर. चला कर वाजत होते लई.
हा, त्याला ते मुंग्या काढून ते थोडं मीठ लावलं,
पळा रे आता, खा खा मुंग्या बिंग्या शोधू शोधू खा आता.
मीठ लावलं त्याला थोडं
ग्रीस ग्रीस कशाला? ग्रीस
मग उगा नॉर्मल आहे काहीतरी.
व्हायचं दुसराच खेळ.
नाही नाही काय नाही.
चौकस खातेत गवत.
आणि त्यांना काय
शोधा काहीतरी खा टपा टपा. जाय तिकडं, तिकडं जाय.
उदाय आता उदाय बघ उदाय
कुठं एवढं मोठे खाते ना उद्या.
या रानातलेच किती केलं तर ते काय चित्रवाणी दिसते बाबा अजून.
ते काही दिवसांनी त्यांच्या मानेचे सगळे केस जाते डोक्यापासून मानेचे.
हा का?
ऐ ऐ
<laughs>
सगळे म्हणजे पुरे होंडे होते ते, काय होते त्याला, विचित्र दिसते ते. काही दिवसांनी इतके विचित्र दिसते का बघून वाटत, पण ते जेव्हा मोठे होते इतके भारी दिसायला लागते का विषयच नाही करायचा. आता दिसते तरी कुठे काय. झाली का चालू गाडी? राजून लावली हो स्प्रिंकलर. चला भाऊ चाललोय अमरापूरला, मोटर जळाली होती ती आणायची टाकली होती काल. इथं बघा रस्त्याचं काम कसं चालू आहे. हो गे रेझर आहे, याला दोन असतात राव, मी पहिल्यांदा बघितलं. हय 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 हय,
हे नाही याच्यात
हवा भरायला प्रोटेक्शन आहे त्याला तर. <laughs> हवा भरायला प्रोटेक्शन आहे. बापरे, फुल माती टाकली लेवल करायची, इतका मोठा रोड होणार आहे ते. बघ आपल्याला थोडा वाढून होईन राव, आणि तिकडून थोडा वाढून. आपल्या इथं कधी येतं काय माहिती बाबा. हे
आपल्या इथं
भिंतन भिंत घालून ठेवल्यात ते यासाठी. अय वजन काटा, चला. पाऊस नाही आता मोरंडीचे वावर सुद्धा सुकल्यावानी झाले तो बघा. अजून लोकांनी पेरलंच नाही काही, पाऊस नाही त्याच्यामुळे हे सगळं ऊसच आहे जुना, बाकी इकडं काहीच नाही अजून. बघा रांगात रांगा कपाशी आहेत, सगळ्या वाळत चालल्या बघा.
करून
इथून पाणी भरण्याची कसे ये
लेन करून पाणी भरा नाही तर मोटर जळून जाईल.
हो काय
असं असतं इकडं.
सोड धर तिकडून.
हम्म एका हातात जाशील का नाही नाही
उचलन का नाही? नाही राव. ओके बसली, टेन्शन नाही आता. ते चिकटपट्टी ते काय ते घे, सगळं पाणी बिणी भरायचं, कुठून काय भरायचं ते बघ.
हाय का पाहतो.
इथून पाणी भरायचं म्हणलाय बाबा ते. दाबा ना, वर उचलायचं थोडं, दाबून धरा, दाबून वर उचला, वर उचला थोडं तिकडून. हा जाऊन दे, पुढं ढकलायचं थोडं, ढकलायचं पुढं, ढकलायचं थोडं, पुढं ढकलीत राहायचं थोडं. असं चालून द्यायचं, असं चालून द्यायचं, असं चालू द्या, असं उचलायचं थोडं थोडं. हा सोडा ते आता. हो हा ओके. एवढं तर भारी मारलंय.
काय मग आता हे बरगड राहिलं ना, ते वाकडं तिकडं झालं ना,
त्याला फक्त घेऊन चालावं लागत. तुम्ही आज तुम्ही काय उभं राहतात दाबून असं, त्याला थोडं असं असं धरलं ना मग ते पुढं जात असतं.
पुढं ढकलावं लागत होतं.
मग
लय येत आहे जोरात.
झाला इथं पास उर्फ रोटा मारून. रोट्याने वेगळंच दिसतं, पासाने वेगळंच दिसतं बाबा, आहे का नाही बाबा? रोट्याने लगे पर चिटकून होतं, पासाने एवढं चिटकून नाही होत. हम्म बाबांनी बी चालवलंय असतं. कसं वाटलं मशीन चालून? रात्री हात दुखले तुम्हाला नका सांगू भाऊ. अर्धीच वळ मारली. ओके चला आता ट्रॉली जॉईन करतो, तिथं तिथं लावलेली आहे, घेऊन जातो घरी आता.